कर्कोटक हा एक पौराणिक, पौराणिक नाही तर एक रहस्यमय प्रतीक आहे जीवनाचा, सापाच्या रूपातला. तो अनेकांसाठी, अनेक जीवांसाठी मार्गदर्शक ठरला आहे. जे जे या क्षेत्रात आहेत. तो प्रकट झालाय, लोकांना दिशा दिलीय, काहींना ताळ्यावर आणलंय, विविध लोकांसाठी वेगवेगळ्या गोष्टी केल्या आहेत. हे फक्त यामुळे की तुमच्यात एक असा अंश आहे ज्याला जाणून घ्यायचंय. त्याला फक्त उपयोगी, लाभदायक गोष्टीच जाणून घ्यायच्या आहेत असं नाही, तर सर्व काही जाणून घ्यायचंय, मग ते काहीही असो. ते पूर्णपणे निरुपयोगी असलं तरीही तुम्हाला ते जाणून घ्यायचंय. हा एक असा वेडेपणा आहे जो सुदैवाने प्रत्येकाकडे नसतो. पण एकदा का तुम्ही यात शिरलात तर तुम्हाला ते जाणून घ्यायचं असतं. तर त्या प्रकारचे लोक ज्यांना ही समस्या आहे त्यांना कर्कोटकानं नेहमीच मदत केली आहे. आम्हाला हे निश्चित करायचंय की तो नेहमी उपलब्ध असेल. कधीतरी जर कोणी असा वेडा इथं या भागात आला आणि ज्याला जाणून घ्यायचंय, जो जाणल्याशिवाय राहूच शकत नाही, जर असं कोणी आला तर तो इथं आहेच.